विद्या मंदिरचे माजी मुख्याध्यापक जयंत माळवदे यांचे अपघाती निधन. मिरज येथील विद्यामंदिर प्रशालेचे माजी मुख्याध्यापक तथा प्राचार्य जयंत माळवदे सर हे आपल्या पत्नी प्रभावती जयंत माळवदे, ज्या एम एस ई बीमध्ये कार्यरत होत्या व निवृत्त झाल्या होत्या, बरोबर दुचाकीवरून नरसिंहवाडीला जात असताना कुत्रा आडवा आल्याने कुत्र्याला वाचवण्यासाठी त्यांचा वाहनावरचा ताबा सुटला व ते पडले. त्यांच्या पत्नीला किरकोळ दुखापत झाली, मात्र त्यांच्या मेंदूला गंभीर दुखापत झाली व रक्तस्राव झाला. दोघांनाही समर्थ हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. आज सोमवारी सकाळी जयंत माळवदे सरांचं निधन झाल्याचे वैद्यकीय स्रोतांनी सांगितले. निवृत्तीनंतर विशेष करून कल्पतरू कॉलनीसाठी त्यांनी खूप परिश्रम घेतले आहेत. सार्वजनिक हनुमान मंदिरामध्ये सुरुवातीपासून कार्यरत होते. या मंदिराच्या श्रीच्या मूर्तीचे पूजन, देखभाल, स्वच्छता, व्यवस्था हे सर्व ते मानधन न घेता करत असत. हे आपलं कर्तव्य आहे, ही आपली सेवा आहे, या भावनेने ते काम करत असत.